महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी गाळमुक्त तलाव गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यात मोफत गाळ काढून शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. परंतु शिंगणापूरच्या पुष्कर तलावातून ग्रामपंचायत शेतकऱ्यांना प्रतिब्रास दोनशे रुपये आकारणी करत होती. सदर आकारणी होऊ नये म्हणून ग्रामस्थांनी मान तहसील कार्यालयासमोर उपोषण केल्यानंतरही शेतकऱ्यांचे पैसे कमी केले नाहीत, उलट उचलणे बंद केले. तरी चैत्र यात्रा संपल्याने शेतकऱ्यांना नांगरट करावी लागणार आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या आदेशाला शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीकडून हरताळ फासला असून अजूनही ग्रामपंचायत प्रशासन शेतकऱ्यांकडून पैसे घेण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. शिंगणापूरमधील शेतकऱ्यांना मोफत गाळ चालू करावा या मागणीसाठी वीरभद्र कावडे, अतुल करचे, सुनील ठोंबरे, सोमनाथ काटकर, अनिल करचे, बाळू करचे शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत कार्यालयासमोर सोळा एप्रिलपासून आमरण उपोषणात बसले आहेत. दरम्यान स्थानिक शेतकऱ्यांनी उपोषणकर्त्यांना पाठिंबा दिला असून गाळ मोफत मिळावा अशी मागणी केली आहे.
ग्रामपंचायतीकडून जो गाळ देण्यात येतो शेतकऱ्यांना तो शंभर रुपये किंवा दोनशे रुपये घेऊन देण्यात येतोय. शासन निर्णय असा आहे की शेतकऱ्यांना गाळ हा मोफत दिला जातो, परंतु तसं ग्रामपंचायत करत नाही. आणि काल ज्या शेतकऱ्यांकडून ज्या प्रतिक्रिया घेतल्या त्यातील एकही शेतकरी नसून सर्व कोण ग्रामपंचायतीचे सदस्य, कोण सोसायटीचा सदस्य अशा लोकांकडून त्या प्रतिक्रिया घेण्यात आलेल्या आहेत. मूळ शेतकरी बाजूला सोडून इतर कोणाच्याही प्रतिक्रिया घेऊन लोकांमध्ये काहीतरी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न चालू आहे.
आमचं म्हणणं दुसरं काय नाही, शेतकऱ्याला सगळ्याला गाळ मोफत मिळावं. काय पाणी नाही प्यायला, काय नाही, दुष्काळ भाग आमचा.
माझे नाव नितीन विठ्ठल काटकर. मी शिंगणापूर शिखर शिंगणापूरचा रहिवासी असून जी ग्रामपंचायतीने शेतकऱ्यांसाठी मोफत गाळ द्यावा यासाठी जे आमरण उपोषण शिखर शिंगणापूरमध्ये चालू आहे यासाठी माझा पाठिंबा आहे. ही ग्रामपंचायतीने शेतकऱ्यांसाठी मोफत गाळ करावा ही आमची विनंती असून ग्रामपंचायत तो करत नाही, त्यासाठी आमरण उपोषण हे शिखर शिंगणापूरमध्ये चालू आहे. त्यासाठी आम्ही समर्थन करतो त्या गोष्टीचं. शेतकऱ्यांसाठी मोफत गाळ मिळावा हीच अपेक्षा.
मी बाळू बबन भोसले, राहणार बळीक वस्ती. पुष्कर तलावातील गाळ उपसा सिंचन चालू होते, तरी शासन शेतकऱ्यांसाठी धोरणात्मक निर्णय वरच्या लेवलला मंजूर करते, पण खाली ग्रामपंचायत लेवलला त्याची अंमलबजावणी होत नाही. तरी शासनाचे नियम पाळून ग्रामपंचायतीने अंमलबजावणी बजावणी करावी ही विनंती. शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीने पुष्कर तलावातील गाळ काढण्यासंदर्भात एक पाणी फाउंडेशनतर्फे गाळ उपसा चालू केला होता, तरी शेतकऱ्याकडून प्रतिब्रास दोनशे रुपये दराने पहिल्यांदा चालू केले होते, परंतु परत शासनाच्या धोरणानुसार मोफत गाळ देण्याचे शासनाने ठरवले असून सुद्धा पुष्कर तलावातील गाळ शेतकऱ्यांना मोफत देण्या दे- देत नाहीत, तर त्यासाठी उपोषण चालू ठेवले आहे. तर शेतकऱ्यांना प्र मोफत गाळ मिळावा.
मी आबा बापू शिंगाडे. ही गाळाविषयी असं माहिती आहे की अ, पुष्कर तलावातला गाळ जे आहे ते दोनशे रुपये ब्रासनं देत होती, पण ही मोफत मिळावं म्हणून ट्रॅक्टरला बी व्यवसाय मिळेल, ही सगळं चालू राहील म्हणून मोफत मिळावं हीच माझी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.